नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुमच्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपला आवक आलेली 1476 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6950 रुपये, कमाल दर भेटला आहे 7075 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे S6 मध्यम स्टेपला आवक आलेली 178 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6900 रुपये, कमाल दर भेटला आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1527 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6800 रुपये, कमाल दर भेटला आहे 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 666 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6600 रुपये, कमाल दर भेटले आहे 7051 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे लोकल, आवक आलेली 1071 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6850 रुपये, कमाल दर भेटले आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे लांब स्टेपला आवक आलेली 750 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati, आवक आलेली 60 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7150 रुपये, कमाल दर भेटले आहे 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3500 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.